शाळेच्या जवळ आलेलो आहे.
तू नको म्हणू, या या नको तू म्हणू.
झाला एक
बायाने म्हणाय पाहिजे, बायाने म्हणाय पाहिजे ना.
गाणं काय आहे?
तुमच्याकडे टिवा इथं.
हा, हे काय टिवाईच आहे ना.
हां
आणि ही लागवड या ठिकाणी चालू केलेली आहे. आता संपूर्ण क्षेत्रामध्ये, संपूर्ण शिवारामध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये, या दुर्गम भागामध्ये ही लावणीला सुरुवात केली जाते.
हे काय असं बसलं जातं मित्रा,
हां
आणि असं बसल्या
हां हां चूड म्हणते तर हे आता काय करायचं, कशा प्रकारे लावायचं?
हा लावलं जातं. हे कशा प्रकारे लावलं जातं बा हे?
नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे RajumaradeVlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
अरे कुठं निघाला? आणि हे अंगावर काय घेतलंय?
मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आपला भारत एक कृषीप्रधान देश आणि या कृषीप्रधान देशात आपले महाराष्ट्र एक कृषीसंपन्न राज्य.
आणि हे
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील एक छोटंसं गाव म्हणजेच आपलं कोल्हेवाडी गाव. आणि मित्रांनो, आजही या कलियुगाच्या काळात लोक कसे एकमेकांना सहकार्य करून जगतात व आनंदाने एकमेकांना कामात सहकार्य करून गुण्या गोविंदाने राहतात याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच या आधुनिक युगाच्या काळात शेतीसाठी पारंपरिक साहित्याचा वापर कशा प्रकारे केला जातो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो, आवणीला सुरुवात झाल्यामुळे हे दोन्ही शेतकरी आपापले साहित्य घेऊन आपापल्या शेताकडे निघालेले आहेत.
काय व्हानाजी उंडे, झाली का सुरुवात?
तर आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण असल्यामुळे वातावरण कसं सुंदर आणि हिरवगार झालेलं आहे.
आता हे तर काय तुझं शेत आहे काय? कोणतं हे कोणचा वावर आहे?
हे आमचे बंधुराज.
हां, हे पलीकडचा मी तो आहे काय? अरे वा, तुमचा आहे राव.
तर मित्रांनो, पाऊस चालू असल्यामुळे प्रत्येक वावरांमध्ये असं बघा आपण पाहू शकता पाणी साठलेलं आहे आणि त्यामुळे लोकांनी या आवणीला सुरुवात केली आहे. आणि हे जे पलीकडं आता आपण हे जे लोक दिसतात हे बघा, यांनी पण आवणीला सुरुवात केली आहे. म्हणजे आता ते रोपं खणायचं काम चालू आहे.
नाही
अजूनही तुम्हाला पुढं दाखवतो कसे कसे रोपं खणतात लोक. <clears throat> हे बघा, इथं पण रोपं खणायचं काम चालू आहे.
या.
आणि हे जे पलीकडं अजून हे लोक दिसतात हे पूर्ण लेडीज आहेत.
काय
या ठिकाणी कशा मस्तपैकी गप्पा बिप्पा मारत यांचं <laughs> काम चालू आहे. तर चला आपण त्यांच्याजवळ जाऊया.
नाही निघाल ना? बाबे साहेबाचा मला फोन आला ना, बाबे साहेबाला म्हणला
काय रे प्रेम?
तर मित्रांनो, आपण पाहू शकता की कशा प्रकारे हे रोपं खणायचं काम चालू आहे आणि जे रोपं खणून म्हणजे ते रोपं उपटून त्यांचे जे मूठ बांधलेले आहे. तर आता आपण एका बाबाची, ते उभे असलेल्या बाबांची आपण मुलाखत घेणार आहोत.
ही मूर्ती पडत हे कुठं लावायचे जेवढं? नमस्कार.
तर <clears throat> नमस्कार वानाजी.
नमस्कार नमस्कार.
हां, तरी कशाचं रोप वगैरे काय आहे, काय आहे, काय चालू आहे?
ही पारंपरिक हे रोप ही लागवड या ठिकाणी चालू केलेली आहे. आता संपूर्ण क्षेत्रामध्ये, संपूर्ण शिवारामध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये, या दुर्गम भागामध्ये ही लावणीला सुरुवात केली जाते. या रोपासाठी पहिली भाजणी केली जाते, पाला पाचोळा जमा करून आणि ते रोप भाजलं जातं आणि त्या रोपावरती मग हे इंद्रायणीचं बियाणं टाकलं जातं आणि ते बियाणं टाकल्याच्या नंतर परत ते उपटून घ्यायचं आणि उपटल्यानंतर परत ती दोन दोन तीन तीन काड्या अशी लागवड करायची आणि त्यांना खत द्यायचा, गोळी खत म्हणा, युरिया म्हणा, इतर इतर खत वापरले जातात.
हां, हां,
अशा प्रकारे भात शेतीची लागवड केली जाते आणि त्यानंतर त्याच्यातून उत्पन्न निघतो तो दीपावलीनंतर, दीपावलीला दसऱ्याला त्याची कापणी चालू होते आणि कापणी चालू झाल्याच्या नंतर ते कापलं गेलं जातं, मग ते मळलं जातं, जोडलं जातं आणि त्यातून त्याचं उत्पन्न घेतलं जातं. अशी भात शेतीचे उत्पन्न आहे आणि या संपूर्ण पट्ट्यामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी या लागवडीला आता सुरुवाती झालेली आहे.
ते वावरात घेतलेलं आहे इंद्रायणीचं पीक आहे. इतरही पिकं घेतली जातात का या ठिकाणी?
इतरही पिकं
पारंपरिक जे पहिले पूर्वीचे जे पिकं होते ते.
पूर्वीची सुद्धा इथं पिकं घेतली जातात. खडक्या असेल, कोळबा असेल, आंबेमोर असेल, अशी का अनेक पिकं या ठिकाणी घेतली जातात.
बर, आणि आता हे जे तुम्ही अंगावरती घेतलेलं आहे ते काय आहे बा?
हे या लागवडीच्या संरक्षणासाठी याला इरलं म्हणतात, इरलं.
कशापासून ते तयार वगैरे कशापासून करतात?
मेसाच्या कामटी तयार करून आणि त्याच्यावरती पूर्वी पानं टाकायची लोक,
कशाची
पळसाची पानं टाकायची आणि ती पानं टाकून आणि हे शेत याच्यावरती अगदी गायपातन शिवून बिवून अगदी चांगल्या प्रकारे
लावणी सुरू करणार? ज्या काही तुम्ही आवणी म्हणता याला, तर याच्या काही रूढी परंपरा आहेत का बुवा?
हा पूर्वी परंपरा आवणी चालू करताना शेतामध्ये नैवेद्य दावला जातो.
देवाला काही नैवेद्य?
लागवडीच्या आधी ग्रामस्थांनी देव बोलवणी साथ केली जाते आणि ते संपूर्ण मार्ग जुन्या रूढी परंपरा आहेत त्या पश्चिम पट्ट्यामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी क्षेत्र आहे लागवडीचं त्या ठिकाणी चालू आहे.
आता ही सात काय पद्धत आहे बुवा? काल आता आपण पाहिलं बकरे वगैरे कापतात देवाला वगैरे, तर ही सात ही कधीपासनं कशासाठी केली जाते?
हे पूर्वीपासूनच आहे, पूर्वी पारंपरिक आहे ना, पूर्वीपासूनच केले जाते हे मार्ग.
म्हणजे शेती सुरू आहे म्हणजे भात लागवडीच्या अगोदर, आवणीच्या अगोदर बा.
हा नारळ फोडायचा, हा नारळ फोडायचा आणि साथीला सुरुवात करायची.
हां,
सुरुवात करायची, एखाद्या निवद दाखवायचा काहीतरी.
त्याच्यामध्ये नक्की काय केलं जातं बुवा? आता काल बघितलं, बकरं वगैरे कापलं. <clears throat> हे कधीपासून चालत आले?
पारंपरिक आहे.
आता व्हाना जिवंडे, आता ही मागं एवढी लोक दिसतात, आता ही एकाच घरातली एवढी लोक आहेत की काय याच्यासाठी बा, मदतीसाठी?
नाही नाही, ही मदत म्हणून आले, प्रत्येक वेगवेगळ्या घरामधून माणसं आले, ती सहकार्य म्हणून एकमेकांच्या मदतीला येतात.
हां,
ही पूर्वीपासून रूढी परंपरा होती आणि चालत आली. पहिली पडकई म्हणायची, पडकई. पडकई म्हणजे तुमच्या शेतीतलं काम झालं की आमच्या शेतीमध्ये यायचं. सावड वावर म्हणायची. तुमच्या शेतीतलं काम झालं का दुसऱ्याला मदत करायची. पूर्वी विचार, आचार आणि समाजामध्ये एकजूट होती. समाज प्रत्येकाच्या सहकार्यामध्ये होता. आजची परिस्थिती अशी झाली, आता फास्ट युग झालंय, पैसा झालाय, त्याच्यामुळं कोण साखर घेतो, कोण पैशावरती घेतो. अशा पद्धतीची आता उच्च लेवलला समाज निघालेला आहे. पहिलं कोणी एखादा माणूस जर आडला तर त्याच्याकडं दुसरा पण जायचा, त्याला काढून घ्यायचा. म्हणजे सावड वावड म्हणायची किंवा पडकई म्हणायची. अशी एकमेकाला सांभाळून झालाय. त्याच्यामुळं रोजंदारी वाढली झालाय.
तुला आणू का?
त्याच्यामुळं रोजंदारी वाढली.
तुला आणू का?
रोजंदारी वाढल्यामुळं कोण साखर तर कोण तेल देतो तर कोण काय देतो. म्हणजे अशी या पद्धतीची या ठिकाणी.
वानाईचा करायचं हे झाले व वानाई नाही आटत. कोण मी ना हे रोप चांगलं आहे, चांगलं मोठं आहे.
सकाळी कोण माणसं असली
हे डबा कशाला घेतलाय?
डबा आहे बसण्यासाठी.
अरे बसायसाठी लागतंय. पहिले टिवया होते, आता डबा आलं.
टिवया म्हणजे
लाकडाच्या बनवलेली टिवया असायची.
आहेत का आता त्या
ते आता रूढी परंपरा बंद झालेले आहे ते आता.
आहे आहे ना, आहे ना, घे टिवय. हा, हे काय टिवईच आहे ना, टिवय बोलतात.
तुमच्याकडे टिवया इथं आता आहे?
ही बसण्यासाठी.
हे कसं असं ठेवायचं का?
हा,
बसून दाखवा बघू त्याच्यावरती. हे वानाचे बस रे.
बसून दाखव बरं होणार.
ते पाय असं बसलं जातं मित्रा,
हां,
आणि असं बसल्यानं
नाही नाही, पण ही पूर्वीची पद्धत होती बुवा, अशा नाही का प्रत्येक ठिकाणी बुवा या होत्या टिवया होत्या. म्हणजे पूर्वी डबे नव्हते तर टिवया होत्या त्या.
हा, ह्या असं धुयाचं असतंय, धुतलं का ह्या असं घ्यायचं आणि असा मूठ बांधायचा.
काय सांगू?
वनवासाला गेला राम दशरथाचा लेक म्हणा.
पहिली माझी वही.
आज झाला एक गाणं काय आहे? 2, 3, 4 साधू संत झाले फार, साधू संत झाले फार. 5 6 7 8, 5 6 7 8, धरा पंढरीची वाट, धरा पंढरीची वाट. 9 10 11 12, 9 10 11 12, साधू संत येतील घरा, साधू संत येतील घरा.
इथे म्हण, इथे.
13 14 15 16, 13 14 15 16, साधू संत झाले गोळा, साधू संत झाले गोळा. 17 18 19 20, 17 18 19 20, तुका गेला वैकुंठास. ललकारी राया माझा तो मोटवरी, ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोटवरी.
ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी. ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी.
ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोटवरी, ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोटवरी.
ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी. ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी.
राया माझा तो मोटवरी, राया माझा तो मोठवरी.
राया माझा तो मोठवरी रे, राया माझा तो मोठवरी.
राया माझा तो मोठेवरी, राया माझा तो मोठेवरी.
राया माझा तो मोठवरी र, राया माझा तो मोठवरी.
ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी. ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी.
ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी. ललकारी रे ललकारी, राया माझा तो मोठवरी.
तर मित्रांनो, काय होतं आहे की शेतकरी सकाळी लवकर कामावरती आलेले असतात, त्यामुळे दुपारी त्यांना एक 11च्या आसपास एक चहाचा ब्रेक असतो. तर आपण पाहू शकता की आता चहा घेऊन आले आहेत. तर आता सर्व शेतात काम करणाऱ्या लोकांना हे चहा दिला जातो, कारण चहा एक असं हे थंडीच्या, कारण पावसाचं प्रमाण असतं आणि पाऊस असल्यामुळं थंडीच्या वातावरणात चहा पिल्यामुळं एक काम करायला एक उत्साह येतो. तर आपण पाहू शकता या ठिकाणी हे जे शेतकरी आहेत हे आता <clears throat> चहा पित आहेत. चहा असेल, त्यांच्याबरोबर बिस्किट पण आहेत. त्यांचा चाललं आहे मस्त कार्यक्रम चालला आहे. आणि मग हे चहाचा ब्रेक झाला का परत एक 2 तास काम असतं आणि मग जेवणाचा कार्यक्रम असतो एक 2च्या आसपास, 2-2:30च्या आसपास. तर पाहू शकता आपण इथं कसे सर्व शेतकरी हे शेताच्या बांधावरती बसून हे पूर्ण जेवण चाललं आहे त्यांचं, पाहू शकता आपण.
इकडे बघ रे. जेव ना.
वरून पाऊस आणि शेताच्या बांधावर बसून एक जेवणाची एक वेगळीच मजा असते.
आणि मित्रांनो, अशाच प्रकारे हास्य मजाक करत, गप्पा टप्पा मारत
शेतामध्ये सर्व शेतकरी काम करतात आणि अतिशय गुण्यागोविंदाने या ठिकाणी शेतामध्ये राबतात. आणि मग सर्वजण शेतकरी या ठिकाणी बसून जेवणाचा आस्वाद घेत आहे. आणि काही जे शेतकरी ते पलीकडे आपण दिसत अजूनही त्यांचं काम चालू आहे. कारण काही शेतकरी हे बघा इथं काय आणलेलं आहे, हे आहेत याला काय म्हणतात <clears throat> अनारसे, अनारसे आपण याला म्हणतो, जे की
बोल ना.
तांदूळ हे करून
मित्रांनो, बोल ना.
जात्यावरती भरडून मग ते हे बनवलं जातं, तांदूळ भिजत घालून मग जात्यावरती
स्वागत आहे तुमचे माझ्या ब्लॉग मध्ये.
आणि मित्रांनो,
मित्रांनो, रोपं खणण्याचं काम झाल्यानंतर म्हणजे रोपं खणायचं काम चालू आहे आणि मागे जे मूठ बांधले आहेत ते आता वाहण्याचं म्हणजे वाहण्याचं काम चालू आहे की हे जे मूठ आहेत, हे जे रोपं आहेत ते की दुसऱ्या वावरात आपल्याला त्याची लागवड करायची असते. त्यामुळे सर्व जे मूठ आहे ते एका बांधावरती ठेवण्याचं काम चालू आहे. इथं पण आपण दुसरं इथं पण बघू शकतो या ठिकाणी बघा तर कशा प्रकारे हे मूठ गोळा केले जातात आणि त्यांची वाहतूक ही दुसऱ्या वावरात केली जाते की जेणेकरून तिथं ते हे करता येईल, त्याची लागवड करता येईल. तर असे ते असंच हास्य मजाक करत असे शेतकरी आपला दिवस घालवतात.
मित्रांनो, ज्या वावरात आपल्याला या रोपांची लागवड करायची आहे ते वावरामध्ये मोठ्या प्रमाणात असा चिखल करावा लागतो आणि जे की आपण नांगर किंवा ट्रॅक्टर सहाय्याने करतो. आपण इथं आता पाहणार आहोत की ट्रॅक्टरच्या नांगराच्या सहाय्याने आपण या ठिकाणी चिखल करण्याचं काम चालू आहे. हे आपण पाहू शकता. या पाठीमागे नांगर जोडलेला आहे आणि हे नांगराच्या सहाय्याने चिखल केल्यावरती मग पूर्ण चिखल करून मग त्या ठिकाणी ते रोपं लागवड केली जातात. तर पुढे आपण पाहणारच आहोत कशा प्रकारे ती लागवड केली जाते. तर
राम राम.
नमस्कार. का हो?
काय चाललंय?
काय नाही, आता हे भात लागवडीला सुरुवात झाली.
कधीपासून म्हणजे कधी चालू केली तुम्ही?
हे आजच केले, साफ झाली.
हा.
साफ झाले, आता परवाच्या दिवशी साफ झाली.
हा काय?
काल रोप खणलं.
हा.
आणि आज आता ही लागवडीचा कार्यक्रम चालू आहे बा.
हे काय करतात? हे लागवड चालू आहे का?
हा, भात आहे, भाताची लागवड.
हां हां हां.
तर याचं
याला अगोदर काय करावं लागतं?
काय आता ते, आता याचं काय होतंय, पावसाच्या अगोदर वगैरे रोप वगैरे भाजून घेतात.
हां.
रोप वगैरे भाजले, भाजण्यासाठी काय तर पालापाचोळा गोळा करावा लागतोय.
हां.
पालापाचोळा, काही वाळलेलं शेण वगैरे असं शेतामध्ये एखाद्या ठिकाणी हे करून मग त्याला पेटवायचं बा, मग त्याला रोप भाजणी म्हणतात. त्याच्यामुळं काय होतंय <clears throat> तर त्याच्यामध्ये मग ते रोटर वगैरे मारून किंवा कुळवाच्या साहाय्यानं, पारंपरिक जे साहित्य होतं कुळवाच्या साहाय्यानं वगैरे ते खुरपून घ्यायचं पूर्ण.
हां.
आता काय झालं तर आता ट्रॅक्टर वगैरे आले तर मग ते रोटर वगैरे मारून मग त्याच्यामध्ये भाताचे जे काय पिकांचे पिकं असतील <clears throat> भात पेरलं जातं.
हां.
त्याच्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत, इंद्रायणी म्हणा, आता ते नवीन नवीन प्रजाती आल्या त्याच्यामध्ये, YSR आलं, ज्या पूर्वीच्या होते ते कोळंबा, खडक्या, आंबेमोहर या प्रकारच्या प्रजाती इथं पेरल्या जायच्या.
हे हां. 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 हे करायला सर्व घरचीच मदत करतात का बाहेरून माणसं घेतली जातात काम करण्यासाठी?
नाही, आता तरी तर सगळे घरचेच आहेत, पण आता तुम्हाला इकडे हे पाहायला भेटतंय. तर पलीकडे जे लोक आहेत ते रोजंदारनं वगैरे, तर रोजंदारी आता काय ते मार्केट याच्यानुसार काही काही लोक जे आहेत 500 रुपये, त्याला काय म्हणते दादा, काय म्हणतात?
काय रोजंदारी असते बा, काय कसं प्रकार दिले असते?
साखरेच्या याच्यावरती कसं काय घेतात? नाही ना, त्याला काय म्हणतात? हां, मोलानं वगैरे किंवा साखर म्हणजे असे कसे आपण पैसे देतो रोजंदारी पैसे, किंवा मग साखर काय काय ठिकाणी मग साखरेवरती हे केले जातात, 5 किलो साखर, 10 किलो साखर, अशा प्रकारे मग सगळे एकमेकांना सहकार्य करतात बा.
हे किती महिन्याचा कालावधी असतो हे भात कापायला येण्यासाठी?
आता याची जर लागवड केली तर हा दिवाळी झाल्यानंतर, मग दिवाळी झाल्यानंतर याची कापणी होते. त्याला आपण इथं आदिवासी इकडे या पट्ट्यामध्ये <clears throat> याटाळणी म्हणून असं आपण म्हणतो बा. भाताची याटाळणी म्हणजे ते कापून कापून <clears throat> मग ते ते एखादं खळं करून मग त्याच्यामध्ये त्याचं उडवं लावतात एकावर एक रचून वगैरे, <clears throat> आणि मग ते याच्यामध्ये जोडून काढायचं भात आणि मग गिरणीमध्ये मग त्याचं तांदूळ असं.
हां हां. हे आदिवासी भागात पावसाळ्यामध्ये हे एवढंच पीक घेतलं जातं का?
हा, बऱ्यापैकी आता पावसाळ्यात इकडं हा जो पश्चिम पट्टा आहे, पश्चिम पट्ट्यामध्ये पूर्ण हे भात लागवडीचं म्हणजे पूर्ण सह्याद्रीचा जो पूर्ण पट्टा आहे त्याच्यामध्ये फक्त भात भात लागवड, पावसाळ्याच्या सीझनमध्ये फक्त भात लागवड केली जाते.
हां.
<clears throat> एवढंच महत्त्वाचं पीक आहे. पाऊस कसं आहे, 4 महिने कंटिन्यू पाऊस असतो आणि पाऊस हा या पिकासाठी <clears throat> पोषक आहे आणि इथलं वातावरण हे भात पिकासाठी पोषक वातावरण म्हणून आता पश्चिम महाराष्ट्रात ओळखलं जातं.
याच्यावरती काही पीक चांगलं येण्यासाठी काही वापरलं जातं का, रासायनिक खते वगैरे काही?
खतांचा हा पूर्वी कसं व्हायचं की शेणखत वगैरे, पूर्वी खतांचा वगैरे वापर नव्हता एवढा, पण आता आता अलीकडच्या काळामध्ये <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे खतं येतात. त्याच्यामध्ये युरिया म्हणजे <clears throat> महत्त्वाचं म्हणजे युरिया इकडं बऱ्यापैकी वापरला जातो, कारण स्वस्त असल्यामुळं त्याच्यामुळं ते याचा वापर प्रामुख्याने या भागात केला.
समजा हे आता भात लागवड आपल्याला करायचं आहे, तर याच्या अगोदर काही आपल्याला रूढी परंपरा प्रमाणे काही करावं लागतं का बा?
हां,
मागच्या लोकांचं वगैरे ते लोकांसारखं करावं लागतं का काय बा?
हो आहे ना. आता काय झालंय, पूर्वीपासून जे चालत आले आहे सात, म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी आता हे पश्चिम म्हणजे ही भात लागवडीच्या अगोदर सात म्हणून एक रूढी परंपरा आहे, ही फार पूर्वीपासून चालली आहे.
हां हां हां. हं, हां
म्हणजे बऱ्याच वर्षापासून म्हणजे जुनी लोक जे <clears throat> काय करायचे तर जे पांढरी म्हणून <clears throat> आपल्या गावचं हे दैवत आहे, म्हणजे पांढरीला किंवा आपला भैरवनाथच हे, तर पांढरीसाठी तर मग त्याच्यामध्ये काय होतंय तर <clears throat> याचं बोकड वगैरे कापून गावकीमध्ये आणि मग त्याचं वाटा वगैरे घातला जातं, म्हणजे त्याच्यामुळे हे करायचं, त्याला नैवेद्य दाखवून हा पूर्ण गाव मिळून केलं जातंय.
हां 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 हां. म्हणजे हे गाव मिळून केलं जातं का? हां हां हां
<clears throat> मग त्याच्यामध्ये ते बकरं कापून वगैरे आणि मग ते त्याच्यामध्ये वाटे करून, किंवा मग पूर्वी कसं होत होतं, <clears throat> गाव भरपूर मोठा असल्यामुळे काय करायचे तर सगळे ते बकरं कापून मग <clears throat> त्याचं असं हे केलं जायचे यात्रेप्रमाणे, मग ते सर्वांना जेवण वगैरे त्या ठिकाणी दिलं जायचं.
हां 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 हां. समजा आता आपण भात लागवडीसाठी आपण हे असं पारंपरिक करतो, तर ज्यावेळेस भात याटाळणी किंवा कापणी आपण म्हणतो, त्याच्या अगोदर काय करावं लागतं का?
हां हां, त्या अगोदर असते ना रास म्हणून असतंय, <clears throat> तर त्यामध्ये पण अशीच परंपरा आहे.
हां हां हां
त्यावेळेस पण असं बकरं वगैरे कापलं जातं, मग लोकांना वगैरे गावकीला जेवण वगैरे त्यातून आपण म्हणजे एक त्याचा दैवताचा मान राखण्यासाठी हे केलं जातं, जेणेकरून की पुढं काही अडीअडचणी असतात शेतकऱ्यांना, काही अडीअडचणी लोक इथले देवाला मानणारे आहेत, त्याच्यामुळं ह्या परंपरा पूर्वीपासून त्या चालल्या आहेत.
हां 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 हां. केलं जातं, बरोबर. येऊ नये, हां, येऊ नये म्हणून. बरोबर बरोबर. ते चालू असतं, बरोबर. समजा हे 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 दिसतंय हे मला, हे काय आहे बा समजा हे टाकलेलं?
हे का हा हे काय हे याचं पीक आहे, आपण पेरलेलं भात पेरलेलं, मग त्याच्यापासून ते रोप उगवलं, मग त्याचं आपण ते एक गट्टी म्हणजे हे करून आपण हे केलंय.
कोणतं पीक आहे ते? हां हां. हां हां.
तर याला आपण इथं चूड म्हणते.
हां हां.
तर हे आता काय करायचं, कशा प्रकारे लावायचं बघू शकता सर्वजण.
हा, लावलं जातं हे कशा प्रकारे लावलं जातं बा हे?
आता सगळी याची लागवड चालू आहे, तर मी तुम्हाला हे लावून दाखवतो.
हां हां, ठीक आहे.
मग इथं तुम्हाला दिसतंयच. पण मग आता हां
हो, दिसतंय आम्हाला, पण दाखवावं करून कसं काय ते.
हे असं काय करायचं, तर याच्यातले दोन तीन दोन तीन काड्या घेऊन असं आपण रोप कसं त्याप्रमाणे हे केलं जातं. असं लागवड केली जाते त्या हाताने वगैरे असं हे करायचं. पूर्वी आता एक पद्धत आली की दोरीवरती लोक काय करतात, हे आता कसं आपण रॅन्डम कुठं पण लावतो, पण आता एक पद्धत आली की दोरीवरती पण लोक दोरी धरायची आणि मग मध्ये मग ते समान अंतरावरती पूर्ण लावलं जातं.
हां. हो हो.
पण आता आपण ते रॅन्डम चालू आहे आपलं, कुठं पण कसं जिथं जागा भेटेल तिथं आपण अशी दोन तीन दोन तीन काड्या घ्यायच्या, अशी आपण लागवड करतो.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो काय होते आता बघा, आपण पाहू शकता की जे बांधावर ठेवलेले जे मूठ होते ते आता वाहतुकीचं काम चालू आहे. इकडं लागवड चालू झाल्यामुळे सर्व जे शेतकरी आता लागवडीचं काम करतात आणि काही जण ते वाहतूक करतात इथं आणि ते मूठ वावरामध्ये पसरले जातात. हे बघा आपण पाहू शकतो या ठिकाणी ते लागवडीचं काम चालू आहे. एक आता हे आपण कसं पण रॅन्डम पद्धतीने चालू आहे. दोरीवरती पण आपण त्याची लागवड करतो, जेणे की असे रोपं कमी पडली तर मग ते दोरीवरती लागवड केली जाते. आणि एक त्याचे एक हे पण आहे की उत्पन्न पण वाढतं असेल समजूत आहे, खरंच वाढतं त्यांना उत्पन्न. त्याच्यासाठी त्याला गोळी खत वगैरे द्यावं लागतं. त्याच्या प्रत्येक म्हणजे ते खत वगैरे खत द्यायला थोडे हे असते, अवघड जाते प्रत्येक रोपायचे, तर मग ते गोळी खत टाकावं लागते, एक एक गोळी असं. बघा आता पावसाचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. आणि हे जे आता पूर्ण लागवड झाली का मग मजुरांना संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम असतो आहे, ज्याला आपण इरजूक म्हणतो.